नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड. या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता अकरावी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया ही संपूर्ण राज्यभर राबविण्यात आली. त्या प्रवेशाच्या अनेक फेऱ्या झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. असं असलं तरी देखील यामधून काही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहेत आणि असे विद्यार्थी जे प्रवेशापासून वंचित आहेत त्याची कारणं अनेक असू शकतील, परंतु अशा वंचित विद्यार्थ्यांनी संबंधित उच्च माध्यमिक विद्यालय जिथं प्रवेश त्यांना घ्यायचा आहे किंवा संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक डी वाय डी ऑफिस किंवा महाराष्ट्र शासनाचं जे काही शिक्षण संचालक असणारे आहेत माध्यमिक उच्च माध्यमिक विभागाचे यांच्याकडं किंवा विविध ज्या शिक्षक संघटना असणार आहेत यांच्याकडं प्रवेशाच्या अनुषंगानं प्रवेश मिळवण्याच्या अनुषंगानं चर्चा केलेली आहे, प्रवेश तशी मागणी केलेली आहे. आणि त्यामुळं शासन दरबारी कदाचित अशी एक चर्चा सुरू असणारी आहे की असे जे काही विद्यार्थी वंचित असणारे आहेत या वंचित विद्यार्थ्यांच्यासाठी पुन्हा एकदा काही विशेष फेरी आयोजित करता येईल का किंवा त्यांना कशा पद्धतीनं या अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सामावून घेऊन त्यांना एखादं उच्च माध्यमिक विद्यालय आपणाला अलॉट करता येईल, त्या दृष्टिकोनातून चर्चा आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून सर्व विभागीय शिक्षण उपसंचालकांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सध्या इयत्ता अकरावी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया ही पूर्णपणे बंद आहे, परंतु विद्यार्थी आणि पालकांची मागणी असल्यामुळं आपल्याकडं ज्या विद्यार्थ्यांनी वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे म्हणजे विद्यार्थी नोंदणी केलेली आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांना अद्याप कोणतंही उच्च माध्यमिक विद्यालय अलॉट झालेलं नाही किंवा शाळा अलॉट झालेली नाही, अशा विद्यार्थ्यांची यादी तात्काळ म्हणजे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करण्यास सांगितलेली आहे. आणि त्यामुळं ती उद्या संध्याकाळपर्यंत ती यादी पोच होईल आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं प्रवेश द्यायचा या अनुषंगानं चर्चा होईल आणि त्याप्रमाणे विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाणार नाही ह्या दृष्टिकोनातून सध्या विचार चालू आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला या अकरावी प्रवेश प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं जाईल. त्यामुळं आपण जागृत पालक असाल, विद्यार्थी असाल, आपण उद्या संबंधित उच्च माध्यमिक विद्यालय किंवा आपल्या शेजारी जर डी वाय डी ऑफिस म्हणजे शिक्षण उपसंचालक कार्यालय असेल तर तिथं संपर्क साधा आणि आपलं नाव कशा पद्धतीनं जाईल या दृष्टिकोनातून विचार करा, म्हणजे आपलं वर्ष वाया जाणार नाही. त्यामुळं ही एक वंचित विद्यार्थ्यांच्यासाठी पुन्हा अकरावी प्रवेश देण्याच्या अनुषंगाने एक सुवर्णसंधी त्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. परंतु आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक आपली जबाबदारी, आपण जबाबदार नागरिक म्हणून हा व्हिडिओ किंवा ही माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ सर्वांच्यापर्यंत कसा जाईल, जास्तीत जास्त आपल्याला कसा शेअर करता येईल ह्या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न असावेत असं मला वाटतं आहे. त्यामुळं ही खूप महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत मी पोहोचवत आहे. धन्यवाद.